नमस्कार, COOK with SONAL या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण भोपळ्याचे थालीपीठे किंवा धपाटे बनवणार आहोत. बऱ्याच वेळेस आपण बाजारातून भोपळा आणतो, तो फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर तसाच राहतो, त्याची भाजी काही बनवल्या जात नाही, कारण घरातील प्रत्येकालाच भोपळा आवडतो असं नाही. तर बऱ्याच जणांना भोपळा खायला आवडत नाही आणि लहान मुलांना तर आवडतच नाही. या पद्धतीने जर धपाटे म्हणा किंवा थालीपीठे त्यांना करून दिली तर ते आवडीने खातील, कळणारसुद्धा नाही की हे भोपळ्याचे थालीपीठं आहेत. तर मस्त अशी ही थालीपीठे तयार होतात. तर बनवायची कशी ते आपण बघूयात. खूप सोपी रेसिपी आहे आणि हेल्दीसुद्धा. तर भोपळ्याचे धपाटे किंवा थालीपीठ बनवण्यासाठी इथे सर्वात अगोदर दोन चमचे तीळ घेतलेत, एक चमचा जिरे घेतले, पंधरा ते सोळा लसूण पाकळ्या घेतल्यात आणि पाच ते सहा हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. हिरव्या मिरच्यांचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण भोपळा थोडासा गोड लागतो तर मिरची थोडी जास्तच घालायची. आता हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आणि याला दळून घ्यायचं. तर मी इथे एक भोपळा घेतलाय. आता आपल्याला लागेल तसा भोपळा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. भोपळा अगोदरच धुवून घेतलेला आहे, तर मी याला अर्धा असा चिरून घेते. अर्ध्या भोपळ्याचे धपाटे बनवणार आहे. तर आता आपण याचं देठ कट करून घेऊयात आणि देठ कापून झाल्यानंतर आपल्याला याची वरची जी साल असते ती एका पिलरने काढून घ्यायची आहे. तर बटाटेचं साल काढायचं जे पिलर असतं त्यानेच मी याची साल काढून घेत आहे. भोपळ्यावरची साल काढल्यामुळे धपाटे पटकन भाजले जातात. तर पहा, आता सर्व भोपळ्याची साल काढून घेतली. आता याला एका खिसणीने आपल्याला खिसून घ्यायचं आहे. ताटामध्ये एक खिसणी ठेवायची आणि अशा पद्धतीने आपल्याला हा भोपळा आता खिसून घ्यायचा आहे. मी अगोदर उभा हा खिसत होते, पण खूप जड जात होता, तर आपल्याला आडवा असा भोपळा खिसून घ्यायचा आहे, म्हणजे पटकन होतो. तर पहा, असा आडवा भोपळा खिसल्यानंतर पटकन तो खिसला जातो. भोपळा खिसून झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचे, तर अर्धा चमच्यापेक्षा थोडंसं जास्त मीठ टाकले, चवीनुसार सुद्धा तुम्ही टाकू शकता. अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि आपण जे मिरचीचं वाटण वाटून घेतलं आहे ते आता आपण याच्यामध्ये टाकूयात. आता थोडंसं आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे.
याच्यामध्ये आपण आता पीठ टाकून घेऊ. तर एक वाटी घेतलेली आहे मीडियम साईजची आणि त्याच वाटीने आपल्याला एक वाटी गव्हाचं पीठ टाकायचं आहे, एक वाटी ज्वारीचं पीठ टाकायचं आहे आणि अर्धी वाटी हरभऱ्याच्या डाळीचं पीठ आपल्याला टाकायचं आहे. पीठ वाटीमध्ये भरताना चांगलं दाबून असं भरून घेतलं आहे. तर आता हाताने आपण याला व्यवस्थित असं मळून घेऊयात. सुरुवातीला याच्यामध्ये अजिबात पाणी टाकायचं नाही, कारण भोपळ्याला पाणी सुटतं, त्याच पाण्यामध्ये हे पीठ छान असं मळलं जातं. पण तरी गरज लागली तर आपण अर्धी वाटी पाणी याच्यामध्ये टाकू शकतो. तर आवश्यकतेनुसार पाणी याच्यामध्ये टाकायचं आहे. आता सर्व पीठ आपल्याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. तर पीठ आता सर्व असं मळून झालं आहे. अर्धी वाटी पाणी मी याच्यामध्ये अजून टाकलं आहे आणि मस्त असं याला मळून घेतलं आहे. भाकरीच्या पिठापेक्षा थोडंसं सैलसर असं हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झालं आहे. आता आपण धपाटं थापून घेऊयात. तर एका पोळीपाटावरती कॉटनचा कपडा आपल्याला टाकायचा आहे. मी इथे एक रुमाल घेतला आहे. रुमाल अगोदर ओला करून घ्यायचा आणि नंतर थोडंसं पाणी आपल्याला याच्यावरती टाकायचं आहे. रुमालावरती पाणी टाकल्यामुळे धपाटं रुमालाला चिटकत नाही. आता एक मीडियम साईजचा पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि हे आता आपल्याला या रुमालावरती थापून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला मध्यभागीपासून सुरुवात करायची आणि नंतर असं कडा जे राहिलेल्या आहेत त्या आपल्याला थापून घ्यायच्यात. हाताला थोडंसं पाणी लावायचं म्हणजे पीठ हाताला चिटकत नाही आणि धपाटंसुद्धा मोडत नाही. तर पहा, मध्यभागी मी अगोदर याला व्यवस्थित असं थापून घेतलं आहे आणि आता बाजूने सुद्धा आपल्याला याला एकसारखं थापून घ्यायचं आहे. छान पातळ असं हे धपाटं होतं. तर सर्व बाजूने एकसारखं असं थापून घ्यायचं आणि आता मध्यभागी ह्याला एक छिद्र करायचं. बाजूने सुद्धा दोन तीन छिद्र याला करून घ्यायचे म्हणजे धपाटे फुगत नाहीत आणि छान खुसखुशीत होतात. थोडीशी तीळ आपल्याला याच्यावरती लावायचेत. हाताने थोडेसे दाबून घ्यायचे म्हणजे ते पडत नाहीत. आता हा रुमाल उचलून आपल्याला तव्यावरती टाकायचा आहे. तर तवा चांगला अगोदर गरम करून घ्यायचा आणि थोडंसं पाणी थोडंसं तेल हातावरती घ्यायचं, ह्या तव्यावरती असं टाकायचं. या पद्धतीने तेल आणि पाणी टाकल्यामुळे तव्याचं टेम्परेचर जरा कमी होतं आणि धपाटं तव्याला चिटकत नाही किंवा रुमालसुद्धा तव्याला चिटकून राहत नाही. दुसऱ्या साईडने सुद्धा आपण याला तीळ लावून घेऊयात.
धपाटं भाजत असताना गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे, म्हणजे धपाटं छान आतपर्यंत भाजल्या जातं आणि भोपळासुद्धा येथील छान असा शिजतो, कच्चा लागत नाही. थोडंसं एक चमचाभर तेल आपण बाजूने सोडूयात. आता धपाटं थोडंसं भाजल्यासारखं वाटलं की याला उलथन्याने अगोदर सर्व बाजूने असं मोकळं करून घ्यायचं आणि नंतर त्याला पलटी करायचं. दुसऱ्या बाजूने सुद्धा थोडंसं याला भाजून घ्यायचं. त्यासाठी थोडं आपण तेल लावूयात, अगदी थोडंसं. खूप कमी तेलामध्ये हे धपाटे बनवून तयार होतात. तर मस्त असं मीडियम गॅसवरती हे धपाटं आता आपण भाजून घेऊयात. छान त्याच्यावरती थोडेसे काळे आणि लालसर डाग पडायला लागले की हे धपाटं छान असं भाजलेलं आहे. तर पहा मस्त आता हे भाजलेलं दिसतंय आणि छान असं खुसखुशीतसुद्धा झालंय. सर्व धपाटे आपल्याला याच पद्धतीने बनवून घ्यायचेत. एवढ्या पिठामध्ये सहा ते सात धपाटे सहज होतात. तर पहा मस्त असे दिसत आहेत आणि खायलासुद्धा छान लागतात. तर तुम्हीसुद्धा हे धपाटे नक्की बनवून बघा. लहान मुले मोठी माणसे सर्वच आवडीने खातील. घरातील भोपळासुद्धा पटकन संपेल, वायाला जाणार नाही. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत अशाच साध्या सोप्या चमचमीत आणि हेल्दी रेसिपींसोबत. तोपर्यंत बाय बाय.